खाद्यपदार्थांच्या गुणवत्तेबाबत अन्न औषध प्रशासनाचा निष्काळजीपणा आहे. दरवेळी हा विभाग अपुऱ्या मनुष्यबळाचं कारण पुढं करतो. कागल तालुक्यातील चिमगावमधील दोन चिमुकल्यांचा कप केकमधून विषबाधा होऊन बळी गेलाय. अन्न औषध प्रशासन विभागानं वेळीच खाद्यपदार्थांच्या गुणवत्तेची तपासणी केली असती तर अशा घटना घडल्याच नसत्या. सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या खाद्यपदार्थ उत्पादकांवर आणि कामात कुचराई करणाऱ्या अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्राहक हितसंरक्षण संघटनेनं केली आहे.
खाद्यपदार्थांच्या गुणवत्तेची तपासणी आणि भेसळयुक्त पदार्थांच्या तपासणीचं काम अन्न औषध प्रशासन विभागानं करणं अपेक्षित आहे, पण हा विभाग केवळ नावालाच अस्तित्वात आहे. अन्न भेसळीच्या अनेक तक्रारी होऊनही त्याकडं सोयीस्कर दुर्लक्ष केलं जात आहे, असा आरोप ग्राहक हित संरक्षण समितीनं केलाय. कागल तालुक्यातील चिमगावमधील दोन चिमुकल्यांचा कपकेक खाऊन विषबाधा होऊन मृत्यू झाला. एखादी गंभीर घटना घडल्यानंतरच अन्न औषध प्रशासनाला जाग येते, पण एरवी अन्न औषध प्रशासन विभाग निवांत असतो. व्यापारी आणि अन्नपदार्थ उत्पादक यांच्याशी असलेलं साटलोटं, हप्ते यामुळं कुणाची तपासणीच केली जात नाही. चिमगावमधील त्या दोन मुलांच्या मृत्यूला अन्न औषध प्रशासन कार्यालयाचा नाकर्तेपणा जबाबदार आहे, असा आरोप ग्राहक हित संरक्षण समितीनं केलाय. जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या खाद्यपदार्थ उत्पादकांवर आणि कारवाईला टाळाटाळ करणाऱ्या अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, या मागणीचं निवेदन अन्न औषध प्रशासन विभागाच्या सहाय्यक आयुक्तांना देण्यात आलंय. यावेळी राजाराम पाटील, सुवर्णा जेरे, रेणू पोवार, अशोक ठोमके, संदीप सासने, विक्रमसिंह जरग, कार्तिकी तोरणे, दिलीप जाधव, जनार्दन पाटील उपस्थित होते.